Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळमध्ये काँग्रेसची निवडणूक आढावा बैठक उत्साहात पार पडली. कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती, निष्ठावंतांच्या पाठीशी काँग्रेसचा ठाम निर्धार. यवतमाळ, दिनांक जून 17, मंगळवार. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य आढावा बैठक आज यवतमाळ येथील सेलिब्रेशन हॉल, मेडिकल चौक येथे आज दिनांक जून 17, मंगळवार रोजी उत्साहात पार पडली. या बैठकीला जिल्हाभरातून कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. संपूर्ण हॉल कार्यकर्त्यांनी गजबजलेला होता, ज्यातून पक्षाच्या संघटनात्मक ताकदीचा प्रत्यय आला. यावेळी काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते, काँग्रेसमधील महत्त्वाच्या विभागांचे प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत बोलताना खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी सांगितले की, पक्षाच्या संघर्षाच्या काळात निष्ठा राखणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहील आणि त्यांच्यावर विश्वास ठेवेल. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी प्रास्ताविक भाषणात स्पष्टपणे सांगितले की, पक्षाशी एकनिष्ठ नसलेल्या कोणत्याही कार्यकर्त्याला पक्षात स्थान राहणार नाही. शिस्त आणि निष्ठा हे काँग्रेसचे मूलभूत मूल्य आहेत. शिवाजीराव मोघे आणि वसंतराव पुरके यांनी देखील संघटनात्मक बांधिलकी आणि गावपातळीवरील सक्रियतेचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की, काँग्रेस पक्षाचा पाया तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये आहे. आगामी निवडणुका विचार, चळवळ आणि संघटनेच्या ताकदीने लढायच्या आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात माणिकराव ठाकरे यांनी सांगितले की, सध्याच्या राजकारणात वैचारिक अधपतन आणि जनतेच्या मुद्द्यांपासून झालेल्या दुराव्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने पुन्हा नव्याने जागृत व्हायला हवे. व नंतर राजीव गांधी पंचायती राज संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय संजय ठाकरे यांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्तेच विजयाचे शिल्पकार असतील. काँग्रेसची ताकद ही मतदारांमध्ये नव्हे, तर निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये आहे. संघटनातली शिस्त आणि विचारधारा ही आपल्या लढाईची शस्त्र आहेत, बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बाबलू उर्फ अनिल देशमुख यांनी केले, तर आभार रमेश भिसनकर यांनी मानले. या बैठकीने जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक तयारीला बळ दिले असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याने आगामी निवडणुकांसाठी काँग्रेस पक्ष सज्ज झाल्याचे चित्र स्पष्ट झाले. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.